गेल्या आठवड्यात वाढत्या कोरोना रुग्णसंख्येच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोडे यांनी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास भेट देत पाहणी केली असता त्यांना येथील नियोजनात काही त्रुटी आढळून आल्या होत्या. त्या सुधाराव्या अशा सूचना करताच जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी त्याबाबत नियोजन करून येथील पाहणी केली आहे. येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात स्वॅब तपासणी कक्ष आणि इतर कामांसाठी एकाच प्रवेशद्वारातून प्रवेश देण्याऐवजी मागच्या प्रवेशद्वाराने एक कक्ष सुरू करण्याच्या सूचना मान्य करत तशी सोय करण्यात आली आहे. सध्याच्या उन्हाळ्याच्या दिवसात येथे येणारे नागरिक यांना त्रास होऊ नये यासाठी मंडप टाकण्यात आले आहेत. तसेच या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय देखील उपलब्ध करण्याकरता पाईपलाईन दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आलेले आहे. या सर्व कामांची पाहणी करण्याकरता बुधवार दिनांक 7 एप्रिल रोजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांनी भेट दिली व सर्व काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. तसेच रुग्णालयाच्या पाठीमागच्या बाजूची स्वच्छता करून या ठिकाणी मुरुम टाकण्यात यावे यासाठी प्रयत्न करण्यात आले. या प्रसंगी त्यांच्या समवेत रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, पंकज जाधव, शिवा वाणी, प्रवीण कोकाटे, महेश पगार, दर्शन कासट, बाळासाहेब उगले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गेल्या या महिनाभराच्या काळामध्ये कोरोनाचा जो प्रादुर्भाव आहे तो मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि त्याच पद्धतीमध्ये आता सिन्नर आपलं उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा इंडियाबुल्स आहे, हे हळूहळू फुल होत आहे. 2-3 दिवसापूर्वी दवाखान्यात येऊन एक आढावा बैठक आणि एक सरप्राईज व्हिजिट देऊन गेले. त्यावेळेस अनेक गोष्टींची त्रुटी इथे लक्षात आली आणि त्या दृष्टिकोनातनं आज PWDची एजन्सी असेल, प्लंबिंग असेल, इलेक्ट्रिकल असतील किंवा साफसफाईची एजन्सी असेल, या सगळ्यांना आज इथे बोलवून या दवाखान्याचं पूर्णपणे जे काही पेंडिंग काम आहे, जे काही त्रुटी आहेत ह्या दुरुस्त करायचं आज इथे काम आम्ही सुरू केलेलं आहे. याचं कारण एवढंच आहे की जे आपले पेशंट्स इथे सिन्नरचे ॲडमिट होत आहेत त्यांना कोणत्याही प्रमाणाचं किंवा कोणतीही कमतरता आपल्या सिन्नरच्या रुग्णालयामध्ये भासायला नको. अतिशय उत्तम अशी ट्रीटमेंट ही आपल्या दवाखान्यामध्ये त्यांना मिळायला हवी या दृष्टिकोनातनं आम्ही आज हे पाऊल इथे उचललेलं आहे. निश्चितपणे आमचे हे सगळे कामं झाल्यावरती सगळ्यात चांगला रिझल्ट हा पेशंट्सला इथे दिसेल. मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करते की कोविडचा जो हा वाढता प्रादुर्भाव आहे याच्यातनं आपल्या सगळ्यांना वाचायचं आहे. आपली स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या, शक्य असेल तेवढं आपण सगळ्यांना घरीच राहायचं आहे. मास्कचा वापर हा अनिवार्य आहे, हे आपण सगळ्यांना लक्षात ठेवून एकमेकांची काळजी घेऊया. धन्यवाद.